रेल्वे पोलिसांनी पन्नास मीटर धाव घेत मालगाडीखाली येणाऱ्या महिलेला वाचवले. रेल्वे रूळ ओलांडणाऱ्या महिलेला मालगाडीची धडक, रुग्णालयात उपचार सुरू. घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद. जळगाव रेल्वे स्टेशनवर पहाटे साडेआठ वाजता एक महिला प्लॅटफॉर्म दोनवरून खाली उतरून प्लॅटफॉर्म तीनवर रेल्वे रूळ ओलांडून जात असताना मालगाडी समोर आली. याचवेळी प्लॅटफॉर्म तीनवर ड्युटी करत असलेले रेल्वे पोलीस सी जे चौधरी यांना हा प्रकार दिसला. त्यांनी त्वरित पळत जाऊन या महिलेला वाचविण्याचा प्रयत्न करणार तोच या महिलेला मालगाडीची धडक बसली. यात महिला प्लॅटफॉर्मवर फेकली गेली आणि पुन्हा गाडी खाली येणार तोच पोलीस कर्मचारी चौधरी यांनी या महिलेला खेचून तिचे प्राण वाचविल्याची अंगावर शहारे आणणारी घटना घडली. जळगाव येथे प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर हवालदार सी जे चौधरी हे रात्रपाळी ड्युटीवर होते. सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांच्या सुमारास एका अनोळखी महिला प्लॅटफॉर्म दोनवरून खाली उतरून तीनवर येण्यासाठी रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न करत होती. त्याचवेळी भुसावळकडून जाणारी मालगाडी आली असता हवालदार चौधरी यांनी जीव धोक्यात घालून सुमारे पन्नास मीटर अंतर धावत जाऊन महिलेचा हात धरून वाचविण्याचा प्रयत्न केला. मात्र रेल्वे अतिशय जवळ आल्याने गाडीची महिलेला धडक बसली आणि ती प्लॅटफॉर्मवर फेकली गेली.
जळगाव रेल्वे स्टेशनवर सकाळच्या सुमारास एक महिला यात्री प्लॅटफॉर्म नंबर दोनवरून खाली उतरून पटरी क्रॉस करून तीन नंबरवर चढत असताना रेल्वे मालगाडी तीन नंबरवरून येत होती. ते दृश्य आमच्या आर पी एफचे कॉन्स्टेबल सी जे चौधरी यांना दिसले. त्यांनी तत्काळ परत येऊन त्या महिलेचा हात धरून त्या महिलेला वाचवले. त्याच दरम्यान ड्युटीवर कार्यरत असलेल्या इतर कर्मचाऱ्यांनी तत्काळ स्ट्रेचर आणून त्या महिलेला सिव्हिल अस्पताल जळगावमध्ये घेऊन गेले. मी रेल्वे प्रवाशांना आव्हान करतो की आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार प्रवाशांनी वेळेवर स्टेशनवर येऊन प्लॅटफॉर्मवर लागलेले जिने, ॲक्सिलेटर आणि लिफ्टचा आपण वापर करावा. रेल्वे पटरी ओलांडू नये, त्यामुळे आपल्या जीवितास नुकसान होऊ शकते.